महाराष्ट्र शासनाच्या शंभर दिवसीय सुशासन मिशनच्या अनुषंगाने सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात रक्तदान शिबीर आयोजित करण्यात आलं होतं. याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला.
महाराष्ट्र शासनाच्या शंभर दिवसीय सुशासन मिशनच्या अनुषंगानं सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिरासाठी सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील प्रत्येक गावातील पोलीस पाटील यांच्यामार्फत नागरिकांना आवाहन करण्यात आलं होतं. या शिबिराचं आयोजन श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी स्वतः सहभागी होऊन रक्तदान केलं. तसंच पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम यांच्यासह पोलीस अंमलदार आणि नागरिकांनी रक्तदान केलं. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून सोलापूर ग्रामीणच्या कार्यक्षेत्रात मिशन विकसित गाव ही संकल्पना राबवण्यात येणार आहे. या अनुषंगानं त्यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील मौजे हिरज गावात पाच जलतारा खड्डे घेण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज अभंग यांनी पोलीस अंमलदारांसह मौजे कुरुल इथं जलतारा खड्डा घेतला. यापुढं कार्यक्षेत्रातील प्रत्येक गावात मिशन विकसित गाव ही संकल्पना राबवण्यात येणार आहे.